असताना जोगलादेवी असो किंवा गोदापट्टा असो, तुम्ही आम्ही एका अदृश्य बंदीशाळेत बंद असल्यासारखं तुमचं आमचं जीवन होतं. आणि जर का दादासारखं नेतृत्व तुम्हा आम्हाला लाभलं नसतं, आज दादा गेली दहा वर्ष झाली आणि आता हे तिसरं इलेक्शन तुमच्या आमच्यामध्ये लढतायत. मित्रांनो, तुम्ही आम्ही सर्व या परिसरामध्ये वावरणारे नागरिक, तुम्हा आम्हाला जर या नेतृत्वाचं महत्व खऱ्या अर्थानं माहीत असेल किंवा पटवून घ्यायचं असेल तर एकच उदाहरण देतो की तुम्ही बघा, आता जोगलादेवीत आलो, याच्या अगोदरही मी विविध कारणासाठी जोगलादेवीत आलो, पण लोकांच्या डोळ्यामध्ये जे चैतन्य आहे, लोकांच्या डोळ्यामध्ये जो आनंद आहे, ते बिचारा बाबाचा आनंद सुद्धा गगनात मावायना, तो ओसंडून व्हायला लागला. का? त्याच्या मनात फक्त एकच भावना आहे की बाबा या व्यक्तीनं, समोरील बसलेल्या व्यक्तीनं मी अडचणीत असताना, माझा संसार कुठंतरी अडचणीत असताना मदत केली होती. फक्त त्या बाबांची व्यक्त व्हायची पद्धत थोडी चुकली, नाहीतर हा तुमच्या आमच्या मनातला आनंद आहे. आणि मित्रांनो, एक परिस्थिती होती की इतक्या मोकळेपणानं आणि इतकं चैतन्यमय वातावरणात कधीच तुम्ही आम्ही वावरू शकत नव्हतो, कारण रोजच्या रोज रोजी रोटीचे प्रश्न तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की तुमच्या आमच्या बापदादांना किडूक मिडूक गहाण ठेवून समर्थ सहकारी साखर कारखान्यासारखा कारखाना सुरू करण्याला मदत केली. तुम्ही आम्ही आणि सर्वच जण त्या कारखान्याचे सभासद आहेत, शेअर होल्डर आहेत. पण एक व्यवस्था राबवण्यात आली की बाबा धारणा क्षेत्र वाढत असताना सुद्धा संबंधित आमदारांना सुरुवातीला तर साडेबाराशेचा कारखाना होता, पण जसा जसा त्यांना रिस्पॉन्स भेटत गेला तसं तसं क्षमता वाढवणं गरजेचं असताना ती क्षमता न वाढवता लोक आपल्यावर कसे अवलंबून राहतील आणि या लोकांची पिळवणूक मला कशा अर्थानं करता येईल, हेच यांचं विकासाचं मॉडेल होतं. रोज उठलं की आपला बाप, आपला भाऊ, अजून आपल्या परिवारातलं कोणी की माझा ऊस जाईल का नाही त्यांच्या दाराकडे आणि त्यांच्या गाव खेड्यातल्या नेत्यांकडे आशेनं बघावं. मित्रांनो, त्यांनी काय केलं, एक छोट्याशा उदाहरणातून सांगतो. बऱ्याच अंशी महाविकास आघाडीचे लोक काय म्हणतात, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. पण या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये महाराजांचं जेव्हा नाव घेऊन तुम्ही आम्ही समाजकारण करतो, राजकारण करतो, तर तेव्हा खऱ्या अर्थानं जर महाराजांनी कोणता विचार या मातीमध्ये रुजवला असेल तर महाराजांनी सगळ्यात पहिले वतनदारी पद्धत रद्द केली. केली का नाही? आणि महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये पायंडा पाडून दिला की इथं जातीपेक्षा, समाजापेक्षा आणि याच्यापेक्षा माणसाच्या कर्तृत्वाला महत्व दिलं. म्हणून अठरा पगड जातीचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांभोवती गोळा झाली आणि स्वराज्याची निर्मिती झाली. आणि या साहेबांनी काय केलं, पिढी जात हा फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणारा ढोंगी पुरोगामी काय म्हणतो की बाबा माझं मी पुरोगामी आहे, मी पुरोगामी आहे. अरे बाबा, पुरोगामी तो कामातून सिद्ध करावा लागतं. तुम्हाला सांगतो, तुम्ही जोगला देवीचे असा, तुम्ही रामसगावचे असा, तुम्ही मतदारसंघाच्या कोणत्याही गावचे असा, यांचा गाव कारभारी एकच असतो. असतो का नाही? गाव कोणतं असू द्या, गाव कारभारी एकच असतो. तो जो सांगेल तीच पूर्व दिशा. मग आमचा गोरगरीब समाज असो किंवा गरजवंत समाजातलाही कोणी असो, कोणत्या समाजातला असो, तो एकदा आमदाराच्या कानाला लागरा रे लागरा त्या गरीबाचा बिचाराचा कार्यक्रमच. याला म्हणतात आधुनिक वतनदारी. कारण आपापल्या नात्या गोत्यात मूठभर लोकांमध्ये यांनी सत्ता राबवली. आणि या आधुनिक वतनदारीची पद्धत त्यांनी मोठ्या प्रमाणात घनसावंगी विधानसभा मतदारसंघाची शोषण आणि पिळवणूक करायची. बाकीचे हे बारीक बारीक सरदार, कोणी वारसदार, तुमची आमची गावखड्यात पिळवणूक करतील. तुम्हा आमचं मोकळं वातावरण या माणसांनी नाहीसं करून टाकलं. आणि मी या माणसाचं महत्व का सांगतो की जेव्हा दादा तुमच्या आमच्यात आले तेव्हा हळूहळू हळूहळू कुठंतरी वातावरण मोकळं व्हायला लागलं. या माणसांनी कधी विचारलं नाही की तुम्ही कुठून आलात, कोणाकडून आलात, काय आलात. आपल्याकडे एक पद्धत आहे, एखाद्याला घ्यायचं म्हणलं की उठा, हा कोण्या गावचे, हा गावात किती उमरे आहेत, अरे बाबा तुला उमरे काय करायचे, त्याचे मार्क पाय, त्याची ॲबिलिटी पाय, तू को किती उमरे आहेत, काय आहेत, तुझे पाहुणे कुठे आहेत, रावळे कुठे आहेत, त्याच्यात करतो तो असेल तर त्याला स्थान दे, नोकरी दे, नाही तर नको देऊ. पण हे एक मॉडेल आहे आणि ते पद्धतशीरपणे राबवण्यात आलं. आणि या मॉडेलला छेद देण्याचं काम आदरणीय हिकमत दादाच्या माध्यमातून घडतंय मित्रांनो.
जोपर्यंत इथली उसावर चालणारी ही जी यंत्रणा घट्ट होती, हे होती गाव कुसातला माणूस. भारताला स्वातंत्र्य मिळाले एकोणीसशे सत्तेचाळीस ला आणि आपल्याला तर अजूनही आपण आपल्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष करतोय. करतोय का नाही? हसायला लागलं. अरे जे खरं आहे ते बोललं पाहिजे, कारण यंत्रणाच एवढी घट्ट झाली. हे बघा, इलेक्शन येतील, काय व्हायचं ते होईल, काहीतरी झालं, पण माझा माणूस मोकळा झाला पाहिजे, माझ्या माणसाच्या चेहऱ्यावर हास्य फुललं पाहिजे, हा विचार घेऊन दादा लढतायत. गेली दोन टर्म झाले आपण दादांच्या पदरात काहीच देऊ शकलो नाही. दरवेळेस येतो कोणताही राजकीय नेता असतो, त्याला समाजाकडून काहीतरी अपेक्षित असतं, काहीतरी हे असतं. आणि एखादा माणूस जेव्हा आपल्यासाठी काहीतरी करतो, हा माणूस मुंबईत राहून बी आईस आरामात जीवन जगला असता. काय गरज आहे गाव कुसात आणि सगळीकडे वन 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 फिरायची? एक तर ह्या महाभागाने रस्ते नाही करून ठेवले आणि त्याच्यात पुन्हा गाडी.